सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. गेल्या दोन महिन्यांमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यासोबत संपूर्ण महाराष्ट्रात पूर परिस्थिती होती. झालेल्या नुकसानीतून वर येत असताना जिल्ह्यात चोवीस आणि पंचवीस ऑक्टोबर रोजी पुन्हा एकदा पावसाचा इशारा देण्यात आल्यानं शेतकरी वैतागला आहे. या दरम्यान या इशाऱ्यानं शेतकरी सतर्क झाला असून उरले सुरलं पीक वाचवण्यासाठी धावपळ करीत आहे. देशभरातून नैऋत्य मोसमी पावसानं माघार घेतली असली तरी आता बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाल्यानं राज्यभरात अवकाळी पावसाचे इशारे देण्यात आले आहेत. हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार बावीस ऑक्टोबर पासून पुढील पाच दिवस महाराष्ट्रामध्ये वादळी वाऱ्यासोबत पावसाचे इशारे देण्यात आलेत. कोकण, गोवा, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता आहे. केंद्र आणि राज्य शासन ग्रामविकासाची उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून कोट्यवधी रुपयांचा निधी देत त्या प्रत्येक घटकासाठी ग्रामपंचायतीचे नेमके काय केले हे आता संकेतस्थळाच्या माध्यमातून उलगडणार आहे. यामुळेच प्रत्येक ग्रामपंचायतीची वेबसाईट म्हणजेच ग्रामपंचायतीच्या कारभाराचा आरसाच ठरणार आहे. नगर जिल्ह्यातील एक हजार तीनशे सत्तावीस पैकी पन्नास टक्के म्हणजेच सहाशे पन्नासहून जास्त ग्रामपंचायतीची वेबसाईट तयार झालेल्या आहेत. अवघ्या विश्वाला श्रद्धा आणि सबुरीचा महामंत्र देणाऱ्या श्री साईबाबांच्या चरणी शिर्डी नगरी दिवाळीच्या प्रकाशानं आणि भक्तीच्या रंगानं न्हावून निघाली आहे. निमित्त होत्या ऐश्वर्य आणि मांगल्याचं प्रतीक असलेल्या लक्ष्मीपूजनाचं. या अभूतपूर्व सोहळ्यात साईबाबांच्या तेजोमय मूर्तीवर तब्बल दोन कोटी पन्नास लाख रुपयांचे रत्नजडित सुवर्ण अलंकार चढवण्यात आले. जणू काही साक्षात वैभवानच बाबांपुढे आपली मान झुकवली होती. यंदाच्या दीपावली सणावर नैसर्गिक संकटाचा सावट असलं तरी या मंगलमय पर्वात नव्या उमेदीनं पुढे जाण्यासाठी शेतकऱ्यांच्या पाठीशी राज्य सरकार खंबीरपणे उभे आहे. महायुती सरकारप्रमाणेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यातील शेतकऱ्यांना मदतीचे पॅकेज जाहीर करून दिलेल्या आश्वासनाची पूर्तता केल्याचं समाधान व्यक्त करत जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्यात. नेवासा परिसरात सध्या सोयाबीन पिकांची सोंगणी करून मळणी यंत्रामार्फत सोयाबीन तयार करण्याची कामं वेगानं सुरू आहेत. मात्र मजुरीच्या दरात वाढ झाल्यामुळे तसंच सोयाबीन पिकाचं सध्याचं बाजारभावही कमी झाल्यानं सोयाबीनचे उत्पन्न कमी आणि बाजारभावही तोकडा, यामुळे यंदा सोयाबीन पिकानं शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणले. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर तालुक्यातील खानापूर शिवारात विजयादशमी दसऱ्याच्या मुहूर्तावर लावलेल्या पिंजऱ्यात शनिवार, रविवार, सोमवार असे सलग तीन दिवस तीन बिबटे अडकल्यानं शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास घेतलाय. बिबट्या जेरबंद झाल्यानं काल मंगळवारी वस्तीवरील शाळकरी मुलं, शेतकरी ग्रामस्थांनी भीतीमुक्त होऊन दिवाळी साजरी केली आहे. सोयाबीनच्या उत्पन्नाच्या आशेवर शेतकऱ्यांनी अमाप खर्च केला, पण यंदा उत्पन्न मात्र अपेक्षित पदरात पडलं नाही. त्यातच भावही साडेतीन ते चार हजारापर्यंत असा कमी मिळत आहे. त्यामुळे उसनवारी फेडावी कशी आणि पुढच्या पिकांचं नियोजन करावं कसं या प्रश्नात गुरफटलेल्या शेतकऱ्यांच्या मनात दिवाळीच्या धामधुमीतही अंधकार पसरलेला दिसला. सोनई इथं मातंग तरुणावर जातीवाचक शिवीगाळ करत जीवघेणा हल्ला झाला होता. यावेळी Central Indian Trade Union Council अहिल्यानगरचे जिल्हा समन्वयक कॉम्रेड प्रवीण सोनवणे, सत्यशोधक बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष संदीप सकट, सुनील ढोले, विजूभाऊ भारसकर, राहुल ठोकळ, लक्ष्मण शिंदे, किशोर पवार, प्रकाश थोरात आदींसोबत कार्यकर्त्यांनी या घटनेतील जखमी संजय वैरागर आणि त्यांच्या नातेवाईकांची भेट घेऊन त्यांना आधार दिला. या प्रकरणी उपस्थित पत्रकारांशी प्रवीण सोनवणे यांनी संवाद साधला. संगमनेर मतदारसंघात साडेनऊ हजार बोगस मतदारांची नोंद आहे. यामधील अनेक जणांची दुबार तर काही स्थानिक नसलेल्यांची देखील नावं असल्यानं निवडणूक आयोग बनवाबनवीचा प्रकार करतोय का अशी शंका मनात येत असल्याचा गंभीर आरोप माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी, ओला दुष्काळ जाहीर करावा, शासकीय जमिनीवरील गरिबांचे अतिक्रमणे नियमित करावीत यासह आदी मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली शेवगाव पाथर्डीच्या आमदार मोनिका राजळे यांच्या पाथर्डी तालुक्यातील कासार पिंपळगाव येथील निवासस्थानासमोर मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं चटणी भाकर खाऊन काळी दिवाळी साजरी करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं, घरादारांचं तसंच गुराढोरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या झालेल्या अतिवृष्टीत शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले होते. यावेळी विविध पक्षाच्या नेत्यांनी, पालकमंत्र्यांनी, खासदार, आमदारांनी या भागाचा दौरा केला होता आणि दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करू अशी ग्वाही दिली होती. परंतु दीपावलीपर्यंत पैसे जमा झाले नाही, तसंच ओला दुष्काळाची घोषणा झाली नाही म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आमदार राजळे यांच्या निवासस्थानासमोर कार्यकर्त्यांनी चटणी भाकर खाऊन काळी दिवाळी साजरी केली आहे. या दरम्यान यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस फिरोजभाई पठाण यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत येऊन आंदोलनस्थळी लेखी पाठिंबा दिला आहे.
निवडणुकीच्या अगोदर जो जाहीरनामा दिला होता त्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही सत्तेवरती आल्यानंतर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अशा पद्धतीची एक लालूच आमच्या शेतकऱ्यांना दाखवली होती. फडणवीस सरकार ई व्ही एमच्या माध्यमातून पाशवी बहुमत घेऊन सत्तेवरती आलं. एक वर्षाचा कालावधी होऊन गेलेला आहे. यावर्षी प्रज प्रचंड अशी पर्जन्यवृष्टी झालेली आहे. गावाच्या गावं पाण्याखाली गेले, शेत्या पाण्याखाली गेल्या, पिकं पाण्याखाली गेलेली आहेत, पशुधन वाहून गेलेलं आहे. खरीपाचं जे पीक होतं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं ते देखील अक्षरशः डोळ्यासमोर वाहून गेलेलं आहे. शेतकरी आज पूर्णपणे कोलमडून पडलेला आहे, उद्ध्वस्त झालेला आहे. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीनं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी एक पत्र फडणवीसला लिहिलं आणि सांगितलं की शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, ओला दुष्काळ जाहीर करा, त्याचप्रमाणे हेक्टरी पन्नास हजाराची मदत जाहीर करा. या सरकारनं ऐकलं नाही. म्हणून मागच्या आठवड्यामध्ये आमच्या शेवगाव पाथर्डीच्या ज्या आमदार होत्या, जे आहेत मोनिकाताई राजळे यांच्या शेवगाव येथील संपर्क कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही आंदोलन केलं. त्यांना सांगितलं की तुम्ही आवाज उठवा, आमच्या प्रतिनिधी आहे, पण त्यांनी केलं नाही. मी त्याच दिवशी आम्ही जाहीर केलं की दिवाळी आम्ही आमची साजरी होणार नाही, शेतकऱ्यांच्या खात्यावरती दमडी जमा झालेली नाही आणि म्हणून आपल्या लेकरा बाळांना ते कपडे घेऊ शकले नाही, गोडधोड करू शकले नाहीत. आणि म्हणून येणारी ही काळी दिवाळी आमदाराच्या निवासस्थानासमोर जाऊन चटणी भाकरी खाऊन आम्ही काळी दिवाळी साजरी करू, हा इशारा मी त्या दिवशी दिला होता. पाच दिवस झाले आमदारांनी संपर्क केला नाही. खरं गेंड्याच्या कातड्याचं सरकार आहे, आमदार मुख गिळून गप्प आहेत. आणि म्हणून आज कासार पिंपळगाव येथील त्यांच्या या निवासस्थानासमोर वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते इथं आम्ही मोर्चाने आलो. फडणवीस सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा आम्ही जाहीर धिक्कार केला, आमदाराचा या ठिकाणी जाहीर धिक्कार केला आणि त्यांचा धिक्कार करून आज आम्ही या ठिकाणी चटणी भाकरी सगळ्या कार्यकर्त्यांनी आणलेली आहे. कारण आमच्या शेतकऱ्याच्या घरामध्ये दिवा पेटलेला नाही, आमच्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये गोडधोड जेवण नाही आणि म्हणून आम्ही देखील दिवाळी साजरी करणार नाही. याच्यासाठी आम्ही देखील त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत आणि म्हणून आज चटणी भाकरी खाऊन आज आमदारांच्या निवासस्थानासमोर हे आंदोलन आमचं चालू आहे. आम्ही चकरी चटणी भाकरी खाऊन त्याचा निषेध करत आहोत आणि काळी दिवाळी साजरी करत आहोत.
या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.